शिंदे सरकारनं खरं 26 जानेवारीला मंत्रिमंडळाला विश्वासात न घेता जो अगदी पहाटेच्या वेळी जो म्हणजे आत्मघात केला भुजबळ साहेबांचा असन, वडेट्टीवार साहेब असन, मुंडेताई असन किंवा धनंजय मुंडे साहेब असन, यांना विश्वासात न घेता जो GR काढला पहाटेचा, प्रत्येक पक्षाच्या मराठा आमदारांनी यांना पडद्यामागून मदत केलेली आहे, हे मी तुम्हाला त्यासाठी अगोदरच सांगितलेलं आहे. या मराठा आमदारांनी यांना म्हणजे फक्त अंधारातून मदत केली आणि त्यात फक्त वक्तव्य काय करायचं आमचा काही संबंध नाही.
गद्दारीचा शिक्का पुसण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी ओबीसीशी ज्या पद्धतीनं गद्दारी केलेली आहे त्याचा परिपाक म्हणून आलेला हा ओबीसी समाज आहे.
जे भुजबळ साहेबाला खालच्या पातळीत बोलला त्याच्या ते म्हणला कमरात लात घालू, पण आम्ही बी दाखवू त्याला, त्याच्या ढुंगणावर लात घालून त्याला पाडू.
ओबीसी बांधव एका हाकेवरती इथं आलेले आहेत. तो सगळ्यात महत्त्वाचा ओबीसीचा आक्रोश आहे. ज्या पद्धतीनं आमच्या नेत्यांना एकेरीचा उल्लेख असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गद्दारीचा शिक्का पुसण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी ओबीसीशी ज्या पद्धतीनं गद्दारी केलेली आहे त्याचा परिपाक म्हणून आलेला हा ओबीसी समाज आहे. कारण जर ओबीसींना एकीकडे धक्का लावायचं नाही सांगायचं आणि दुसरं लाखोच्या संख्येने बोगस सर्टिफिकेट वाटायचे आणि ज्यांना मुळात कुणबी सर्टिफिकेट किंवा पुरावे होते त्यांना ऑलरेडी मिळतच होते ना. मग हे महाराष्ट्रामध्ये असं ओबीसी आणि मराठा वाद पेटवण्याचं जे काम मुख्यमंत्री करतायत याचा सर्वप्रथम आम्ही ओबीसी निषेध करतोय. एकंदरीत सगळ्याच मागण्या मान्य करतायत ते, फक्त त्यांना जर मराठा समाजाचेच मतं हवे असतील तर यापुढे ओबीसी समाज एकनाथ शिंदेचा जो बी उमेदवार असेल तो पाडल्याशिवाय राहणार नाही. एकनाथ शिंदेनं त्या व्यासपीठावर जाऊन घोषणा केली की आम्ही जरांगे पाटलाच्या सगळ्याच मागण्या मान्य केलेल्या आहेत. 2024च्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून 16 तारखेपर्यंत आमच्याकडून हरकती मागवल्यात. मग ओबीसी समाजाला तुम्ही एक तर 15 दिवस हरकतीसाठी देता आणि मराठा समाजासाठी परत तुम्ही अजून 1 महिना मुदती वाढवलेले आहेत. मग हा ओबीसी सोबत हा दुटप्पीपणा का? हा ओबीसींचा प्रश्न आहे. आणि ज्या पद्धतीने आमचे ओबीसीचे नेते आदरणीय भुजबळ साहेब असतील, गोपीचंद पडळकर साहेब असतील, प्रकाश अण्णा शेंडगे असतील, जो बी ओबीसीची भूमिका मांडतोय त्याला अतिशय खालच्या दर्जामध्ये बोललं जातं का? मग जर आम्ही 374 जातीचं प्रतिनिधित्व जर आमचे प्रतिनिधी करीत असतील तर हा जातीवाद नाही. आणि एका जातीसाठी लढलं तर तो समाजासाठी आणि 374 जातीसाठी लढलं तर तो जातीवाद. हा महाराष्ट्र खपून घेणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचेच आदर्श आहेत, त्याच्यात कोणाचाही डाऊट नाही. पण कुठलाही नेता कोणत्याही महापुरुषाची बरोबरी करू शकत नाही, कारण त्यांचं योगदान आणि ह्यांचं योगदान हे कुठं म्हणजे हिमालयाची तुलना तुम्ही कोणाशीही करू शकत नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराज एकट्या कोण्या समाजाचे बांधील नाहीत, ते 18 पगड जातीचे आणि सर्व मावळ्यांचे आहेत. आम्हीही विचारांचे वारस आहोत, जातीचे नसलं म्हणून काय झालं? मला एकच सांगणं आहे, आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांना पाडण्याचे स्वप्न पाहू नका, पण ओबीसी आज ज्या पद्धतीनं पेटलाय तो कित्येक पाडेल हे तुम्हाला लक्षात येईल. आणि आदरणीय भुजबळ साहेब लवकरच मराठवाड्याच्या दौऱ्यावर येत आहेत, त्यामुळे महाराष्ट्रात आज तुम्ही कालच तो संजय गायकवाड नावाचा हरामखोर आमदार ओबीसीच्या नेत्याला काय म्हणतो की पाठीतला घाला काढून द्या, तर ओबीसी तुम्हाला नक्कीच जात दाखवेल आणि जागा दाखवेल आणि तुम्हालाही पाडल्याशिवाय सोडणार नाही. कारण ओबीसी ज्या पद्धतीनं तुम्ही गावगाड्यामध्ये दुखावला जातो, ठीक आहे तुम्हाला आरक्षण भेटावं आमचा हरकत नाही, तुम्हाला स्वतंत्र आरक्षण भेटावं आमची ही मागणी, पण ज्या पद्धतीनं डीजे लावून ओबीसीच्या नावानं ओबीसीच्या घरासमोर गुलाल उधळले जात आहेत, गुलाल तुम्ही उधळा आमची हरकत नाही, पण आमच्या माया बहिणीवर तुम्ही जर हात टाकत असाल तर हे खपून घेतल्या जाणार नाही.
काय सांगाल एकंदरीत या सगळ्या गोष्टींबद्दल?
आणि मी राज्याचं सांगू शकत नाही, पण अहमदनगर जिल्ह्यापैकी जे 12 आमदार आहेत त्यात कमीत कमी 7 आमदार सगळ्या ओबीसींनी SC समाजाने जर ठरवलं तर कमीत कमी 7 ते 8 आमदार हे OBC SC समाजाचे 100% निवडून येतील अशी मी ग्वाही देतोय. नगर शहरात सुद्धा बदल होऊ शकतो. आणि तुम्ही आता जे आमच्या सहकार्यांना प्रश्न विचारला का गर्दी होत नाही सभेला, आमचा समाज हा अतिशय मोलमजुरी करणारा, दररोज कामाला जाणारा हा समाज आहे. त्याच्यामुळे याला दररोजचे आम्हाला कोणत्या मराठा समाजाच्या आमदारांसारखी कोणी पैसा पुरवलेला नाही, काही नाही. हे स्वतः स्वखर्चानं सगळे आलेले हे निष्ठावंत ओबीसी बांधव आहेत. याची दखल तर खरं शिंदे सरकारनं घेतलीच पाहिजे. आणि शिंदे सरकारनं खरं 26 जानेवारीला मंत्रिमंडळाला विश्वासात न घेता जो अगदी पहाटेच्या वेळी जो आत्मघात केला भुजबळ साहेबांचा असन, वडेट्टीवार साहेब असन, मुंडेताई असन किंवा धनंजय मुंडे साहेब असन, यांना विश्वासात न घेता जो GR काढला पहाटेचा, याच्यामुळे शिंदे सरकार, भाजप सरकार असो, कोणतं येणारं महाविकास आघाडी सरकार असो, हे 100% अडचणीत येणार आहेत. आणि आत्ताच आमच्या सहकार्यांनी जे सांगितलं की 160 आमदार मराठा समाजाचे 160 आमदार आहे, त्याच्यापैकी कमी म्हणजे 284 जे आपले आमदार आहे, 288, त्याच्यापैकी कमीत कमी 200 आमदार हे 100% ओबीसी बांधवांचे, म्हणजे त्यात मुस्लिम असतील, SC असेल, आमचा वडारी फार खालपर्यंतचा घटक असो. मग मी अगोदरच सांगितलं तुम्हाला, अप्रत्यक्षरित्या पडद्यामागून प्रत्येक पक्षाच्या मराठा आमदारांनी यांना पडद्यामागून मदत केलेली आहे, हे मी तुम्हाला त्यासाठी अगोदरच सांगितलेलं आहे. या मराठा आमदारांनी यांना म्हणजे फक्त अंधारातून मदत केली आणि त्यात फक्त वक्तव्य काय करायचं आमचा काही संबंध नाही. आणि तरी ह्या आजच्या सभेच्या माध्यमातून मी शिंदे सरकारचे आमदार संजय गायकवाड असन, संजय शिरसाट असन यांचा तर आम्ही संगमनेर तालुकाने नगर जिल्हा महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि शिंदे सरकारला जे त्यांच्या 2 आमदारांनी असेल किंवा पडद्याआडून जे मराठा आमदार मदत करत असतील त्यांना याची भरपाई 100% यांचं नुकसान होणार म्हणजे होणार.
100% बोलते ते खरं आहे.
तुमचं काय मत आहे?
आमचं मत आहे ते संजय गायकवाड जे भुजबळ साहेबाला खालच्या पातळीत बोलला त्याच्या ते म्हणला कमरात लात घालू, पण आम्ही बी दाखवू त्याला, त्याच्या ढुंगणावर लात घालून त्याला पाडू. 100% खोटं होणार, कारण आमचेच 160 निवडून येणार.
ओबीसीचे, कारण 375 जाती आहे साहेब. 375 जातीमध्ये 200 आमदार नाही यायला काय झालं? सभेला कसं आहे, आमचे सगळे मोलमजुरी करणारे माणसं आहेत, कारण येऊ शकत नाहीत, पर्याय नाही त्याला, काही जवळ आर्थिक परिस्थिती नाही आहे, आर्थिक परिस्थिती नाही आहे. हां.
बोला,
त्याचं उत्तर तुम्हाला मी देतो.
द्या द्या द्या,
माझी गोरगरीब जनता आहे.
सांगा सर
आज सभेला यायचं म्हटलं तर माझा मायलेकराचा 400 रुपये रोज बुडवतो, बुडतो का नाही?
जोरात बोला. हो
त्याला कोण पैसे देणार आहे?
हा बोला.
देऊ शकत नाही कोणी. त्याच्यामुळं आमचे जनता गोळा होत नाही, हे लक्षात घ्या तुम्ही.
पण आज इथं मोठ्या प्रमाणात जमा झाला.
नाही नाही होणार, अजून पण भरपूर येणार. त्याचं काय, सगळ्यांनी एल्गारच केलाय म्हटल्यावर काय विषय.
ओके, काय सांगा?
मी तेच सांगितलं, पडद्या मागून 100% मदत केली.
100% केली, 100%.
आम्ही काय कोणाचं नाव घेत नाही, कारण आम्हाला माहीत नाही ते. पण पडद्या आडून जर ते जरांगे पाटील जर म्हणतात आमच्या म्हणजे आमच्या लेकरं बाळांसाठी आम्हाला आरक्षण पाहिजे, त्यांचे लेकरं बाळ आहे, आमचे लेकरं बाळ तर ऑलरेडी पहिल्यापासूनच गरीब आहेत. म्हणजे यात एकही पाटील नाही, कोणी नाही. आमच्या प्रत्येक ओबीसी बांधव असन काय असन, प्रत्येकाला लयत लय 2.5 एकर म्हणजे 1 हेक्टरच्या वरती क्षेत्र नाही, क्वचित एखाद्या ठिकाणी असू शकतं जास्त, पण सरासरी 1 हेक्टर म्हणजे 2.5 एकराच्या पुढे क्षेत्र नाही. सगळे मोलमजुरी करणारे आहे. जर 100-100 JCBतून फुलं उधळणारे माणसं ते त्यांच्याकडे आहे तर त्यांना आरक्षणाची गरज नाही. आणि जर द्यावा अशी आमची भूमिका पहिल्यापासून भुजबळ साहेबांची पण होती, पण ओबीसीतून मागितल्यामुळं हा सगळा असंतोष राज्यामध्ये निर्माण झालेला आहे.
मराठ्यांना आरक्षण देण्यात आमची काही हरकत नाही आहे, परंतु जे ओबीसीला दिलेलं आहे ते दुसऱ्याच्या ताटाकडून का ओढून घेऊ राहिले तुम्ही? हां, ज्यांचं आहे ते त्या सरकारने ठरवायचं त्यांना काय करायचं ते, परंतु जे ओबीसीचं पहिलं जे आरक्षण आहे ते तसंच ठेवावं. आम्ही कोणाच्या विरोधात नाही. मराठी आमच्या भाऊमध्ये माझ्याकडे येणारे पेशंट सगळे जाती धर्माचे आहेत, तिथे आम्ही कधी दुजाभाव करत नाही. येणारा पेशंट हा सर्व जातीचा असतो, मग तिथे अमक्या जातीत तमक्या जातीचं नाही. परंतु काही ग्रामीण भागातील मराठी लोकांची सुद्धा मानसिकता झाली नाही रे, हा आपला डॉक्टर आहे, ह्यो यांचा डॉक्टर आहे, असं व्हायला नको आहे. याच्यामुळं काय दुजाभाव निर्माण झालेला आहे. आम्ही खेड्यामध्ये सर्व एकतेने राहत आहोत आणि असंच राहिलं पाहिजे. ही सरकारची जिम्मेदारी आहे का मराठ्यांना मराठ्यांचं आरक्षण द्यावं, ओबीसीना ओबीसीचं द्यावं, कोणाच्या ताटाचं हिसकून घेऊ नये.
ते आता फक्त ओबीसी सवलती मिळाल्या, त्या काहीला कुंभी केलं, त्यांचं बघून बाकीच्या मराठ्याला वाटलं आम्हाला पण कुंभी करावं, त्याच्यामुळं ही वेळ आली ना त्यांची. कारण हे जर अगोदर त्यांना ओबीसीचा जर कुणबी दाखला दिलाच नसता तर आज त्यांना हे मागायला कोणीच आलं नसतं. ओबीसीचं ओबीसीला राहिलं असतं आणि ओपनवाले ओपन राहिले असते.
ते दोन जणांना मिळालं आणि एक जण राहिला ना तसाच त्यांच्यातला कुंभी बोगस कुंभी झाले, त्यांना ओबीसीचं आरक्षण मिळालं.
मग आता?
बाकीचे जे मराठी होते त्यांना काहीच मिळालं ना. काय जे असेल ते त्याला जे मिळेल ते त्यांनी घ्यायचं, आमचं जे आहे ते आम्हाला राहणारच ना.
नाही नाही, एकेरी उल्लेख जे म्हणता ना, जे त्याच्या संस्काराचा भाग आहे.
ते करू नाही ना.
तुमचे संस्कार काय आहेत त्याच्यावरून त्याचा एक भाग आहे हा. सगळे सारखे आहेत, ते ज्येष्ठ नेते आहे, इतर समाजाचे पण ज्येष्ठ नेते, कोणाचा अनादर करू नये. कायद्याने लढा तुम्ही, कायद्याने लढा, सगळ्या वयानुसार द्यायलाच पाहिजे.